दादा नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली, तुमचं का मत कोणच्याकडे?
हां, नाही नाही, आमचं पहिल्यापासून आहे राष्ट्रवादीकडेच. आम्ही घड्याळ चालवणार आहे.
राष्ट्रवादी का हो?
का म्हणजे आज कल्याण केलं त्यांनी, तिथल्या तिथं सुखसोयी दिलेल्या आहेत, त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जास्त आमचा कल असणार आहे.
राष्ट्रवादीमध्ये कोण कोण आहे ते माहिती आहे?
हो, सगळं माहिती आहे.
कोण कोण आहे?
छाया अतुल तांबे, छायाताई अतुल तांबे आहेत, प्रशांत भाऊ डुमरे आहेत. हे दोन माणसं आमची गावची आणि घरची आहेत. थोडक्यात
त्यांचे काय काय कामं आहे ओतूरमध्ये?
भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी, विकासाची कामं केलेली आहेत. सरपंच उपसरपंच असताना सुद्धा ओतूर शहराचा विकास केलेला आहे, चांगली कामं केलेली आहे. त्याच्यामुळे आमचा कल ते आणि जो विकास करील त्याच्याकडेच आमचा कल असणार आहे.
पंचायत समितीची निवडणूक सध्या चालू आहे. ओतूरमध्ये काय हवं आहे दादा?
माझ्या मते तर राष्ट्रवादीची हवा तर छानच आहे, एक नंबर आहे. आणि
राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत, दोन्ही उमेदवार आहेत, पंचायत समितीचा आणि जिल्हा परिषद उमेदवार दोन्ही, त्यांची कामं कशी आहेत ओतूरमध्ये?
हा प्रशांत भाऊचं काम पण छान आहे. उपसरपंच पण त्यांनी चांगल्यापैकी गाजवलेलं आहे आणि स्वच्छ कारभार.
हां
घरी वेळ कमी देणार पण जनतेत वेळ जास्त देणार.
आणि छायाताई छायाताई तांबे यांचं?
कोणी त्यांचं पण सुंदर आहे काम. सगळीच कामं त्यांनी सगळी ॲक्टिवेट केलेली आहेत मस्तपैकी.
हां.
आणि सुशिक्षित महिला असल्यामुळे कुठे कामात कमतरता नाही आजपर्यंत. गाव एकंदरीत असं कारभार छान चाललेला आहे.
निवडून येणाऱ्या उमेदवार उमेदवारांकडून तुमची काय अपेक्षा असेल?
काय नाही, त्यांची आता ती कामं इथून मागं ते त्यांनी केलेली आहे, पण इथून पुढं ती कामं छान करणार एवढी आम्हाला शाश्वती आहे त्यांची. त्यांच्या बाबतीत कामाचा एकदम दर्जा एक नंबरमध्ये आहे.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.